आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होऊ नये संयमानं शांततेनं आणि कोर्टात ज्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं तर आमचं काहीही म्हणणं नाही परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे <laughs> आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण झालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारनं हायकोर्टात टिकवलं पण मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवतात आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आपलं झालं नाही आपलं आता नव्यानं आरक्षणाची मागणी समाजाला वाटतं मिळावं सरकारला वाटतं मिळावं पण कोर्टाच्या आदेशान रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचा अभ्यास करते आता वी पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं है गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झालेली आहे त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला मुदतवाढ दिली आहे आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते, ते शिंदे समितीच्या अहवाला समितीला मुदतवाढ द्यावा अशी समाजाचीच मागणी होती ती मुदतवाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल तो सरकारचा विषय पण त्यांना पूर्णपणा अधिकारी आरक्षण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मात्र सगळे सोयरे आणि आरक्षण या मागणीकडे कसं या या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरू शकत नाही समितीची शिफारस काय त्याच्या

सरकार <laughs> या सगळ्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे त्यांचं भूमिका जी आहे ते आंदोलन करण्यामध्ये करण्याबद्दल किंवा मुंबईला जाण्यामध्ये तर त्यांचा अधिकार आहेच येतो परंतु अशी पुढे चर्चा करण्याबद्दल काही ना त्यांच्याकडून आलेला आहे किंवा त्यांच्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात संपर्क झाले तुमची नाही आता दानवे झाले होते काही त्यांचे व्यक्तिगत काम होते पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरं तर मुद्दा आज आपल्या भेटीचा तो धावताय सुद्धा नाही काय मी म्हटल्याप्रमाणे की त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली भेटण्याबद्दल त्यांनी जर मांडली तर त्यांना आंदोलन जे चाललेलं आहे म्हटल्याप्रमाणे निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनी स्वतः सांगितले की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे त्यांच्या भूमिका मी समजून स्वतः त्यांनी एक अतिशय उपर माइंडेव्ह भूमिका मांडलेली आहे मान्य फडणवीस साहेबांनी मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतोय की हैदराबाद गॅजेट तर लागू करा हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे धीरंज आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांना जो कालावधी लागतोय त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी त्यांना दिला पाहिजे एवढी विनंती आमची त्यांना